Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five eight four two one four nine nine six eight five. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. Belgaum मधील महावीर कॉलनी मारुतीनगर येथील घरात सिलेंडरचा स्फोट होऊन संपूर्ण घर खाक झाले. सुदैवाने यावेळी घरात कोणीही नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी संसारोपयोगी साहित्याचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चन्नाप्पा विठ्ठल लमाणी यांच्या घरात रात्री उशिरा अचानक सिलेंडरचा स्फोट होऊन संपूर्ण घर जळून खाक झाले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र एक लाख ऐंशी हजार रोख आणि पस्तीस ग्रॅम सोने आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आहे. चन्नाप्पा लमाणी हे मजुरी करून आपला उदरनिर्वाह करत होते. याच माध्यमातून त्यांनी जमापुंजी साठवून ठेवली होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग विझवली असून माळमारुती पोलीस स्थानकाच्या पोलिसांनी भेट देऊन तपासणी केली. प्रशिक्षणार्थी डॉक्टरांच्या विद्यार्थी वेतनात वाढ करण्याच्या मागणीसाठी बिम्स संस्थेच्या विद्यार्थ्यांनी कामबंद आंदोलन पुकारले. बिम्सच्या विद्यार्थ्यांनी आज कामबंद आंदोलन करून निषेध नोंदवला. आपल्या विविध मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी आज शांततेत आंदोलन करण्यात आले. इतर राज्यांच्या तुलनेत कर्नाटकात वैद्यकीय विद्यार्थ्यांकडून आकारले जाणारे शुल्क जास्त आहे, परंतु विद्यार्थी वेतन खूपच कमी आहे. राज्यात कनिष्ठ डॉक्टरांना सेवा सुरक्षा नाही. अनेक वेळा शासनाकडे दाद मागितली पण उपयोग झाला नाही. सरकारने आमची मागणी लवकर पूर्ण न केल्यास भव्य आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलक डॉक्टर मंजुनाथ यांनी दिला. यावेळी बिम्समधील अनेक प्रशिक्षणार्थी डॉक्टरांनी सहभाग घेतला होता. नावगे औद्योगिक परिसरातील एका खासगी कारखान्यात नुकत्याच घडलेल्या आगीच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर खासदार जगदीश शेट्टर यांनी आज कारखान्याला भेट देऊन संपूर्ण माहिती घेतली व अपघात होऊ नयेत यासाठी कारखानदारांना खबरदारीच्या उपाययोजना करण्याचे सांगितले. त्यानंतर कारखान्याला लागलेल्या आगीत मृत्युमुखी पडलेल्या मार्कंडेय नगरातील यल्लाप्पा गुंड्यागोळ या तरुणाच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांचे व कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना धीर दिला. यावेळी माजी आमदार संजय पाटील, धनंजय जाधव, चेतन अंगडी, हेमंत पाटील, नागेंद्र देसाई, संतोष देसाई, ग्रामपंचायत सदस्य व कामगार उपस्थित होते.
बोरवेलचे पाणी पिल्याने एकेचाळीसहून अधिक जण आजारी पडून रुग्णालयात दाखल झाल्याची घटना सौंदत्ती तालुक्यातील चचडी येथे घडली. एका महिलेला अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. गेल्या आठवडाभरापासून सर्वजण आजारी होते. सोमवारी अचानक तब्येत बिघडल्याने ग्रामस्थांना उलट्या होऊ लागल्याने रुग्णालयात दाखल करावे लागले. घरांना पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपमधील दूषित पाणी पिल्याने सर्व आजारी पडल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. बोरवेलमधून टाकीमध्ये पाणी भरून ते घरापर्यंत पुरविले जात असल्याने स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्याने ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी आमदार महंतेश कौजलगी, जिल्हाधिकारी डॉक्टर महेश कोणी यांनी रुग्णालयाला भेट दिली. Belgaum जिल्ह्यातील सौंदत्ती यल्लमा डोंगरातील एका हॉटेलमध्ये कुकरचा स्फोट होऊन दहाहून अधिक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींना सौंदत्ती तालुका रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गंभीर जखमी तिघांना हुबळी किम्स रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सौंदत्ती येथे देवाच्या दर्शनासाठी आलेले भाविक सौंदत्ती यल्लमा डोंगरातील हॉटेलमध्ये थांबले होते. यावेळी पोळ्या बनवण्यासाठी त्यांनी हॉटेलच्या खोलीत कुकरमध्ये शिजवण्यासाठी डाळ ठेवली होती. मात्र ते कुकरमध्ये पाणी घालायला विसरल्याचे बोलले जात आहे. काही वेळाने कुकरचा स्फोट होऊन आग लागली. आगीच्या तीव्रतेमुळे हॉटेल पूर्णपणे जळून खाक झाले. या घटनेत दहाहून अधिक जण जखमी झाले आहेत. गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेश मूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: Srinath Ashtekar, nine six double one eight four five six one four, Ganesh Ashtekar, nine eight eight zero six zero three eight eight nine. Mhadei Kalasa Bhandura योजनेच्या अंमलबजावणीसाठी Belgaum त शेतकऱ्यांनी बेमुदत आंदोलन पुकारले आहे. म्हादई कळसा भंडुरा योजना कार्यान्वित करण्याच्या मागणीसाठी Belgaum मधील शेतकऱ्यांनी आजपासून बेमुदत आंदोलन पुकारले आहे. अखिल कर्नाटक शेतकरी संघटना आणि हसिरू सेना यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत आहे. म्हादई कळसा भंडुरा योजना कार्यान्वित करण्याच्या मागणीसाठी गेल्या वीस ते तीस वर्षांपासून शेतकरी आंदोलन करत आहेत. नद्यांमधून पुढे समुद्रात जाणारे पाणी कळसा भंडुरा प्रकल्पांतर्गत पिण्यासाठी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी हे पाणी उपयुक्त ठरणार असून म्हादई कळसा भंडुरा प्रकल्पाचे काम लवकरात लवकर सुरू करावे, जोवर कामकाज सुरू होत नाही तोवर आंदोलन मागे घेण्यात येणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात बिरप्पा देशनूर, महादेवी हुईलगोळ, हनुमंतप्पा देवी हिगळी, महंतेश कामते, इरण्णा अंगडी, महंतेश छत्रद यांच्यासह शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर Belgaum च्या बाजारपेठेत सध्या तिरंगा ध्वज आणि देशभक्तीपर विविध वस्तू विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्या आहेत. ठिकठिकाणी दुकानांमध्ये तिरंगा ध्वज आणि स्वातंत्र्य दिनाशी संबंधित साहित्याची विक्री होत असल्यामुळे बाजारपेठेत देशभक्तीपर वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे.
दुचाकी, चारचाकी वाहने आणि घरांवर लावण्यासाठी असणाऱ्या तिरंगा ध्वजासह देशभक्तीपर संदेश देणारे badge, sticker, bracelet, I love India लिहिलेले तिरंगी शेले, छातीवर लावण्याचे तिरंगी ध्वजाचे गोल, आयताकार ब्रोचर्स वगैरे स्वातंत्र्य दिनाशी संबंधित विविध वस्तूंची बाजारपेठेत रेलचेल पाहावयास मिळत आहे. Belgaum शहरातील विनायकनगर तिसरा क्रॉस येथे तीन दुचाकी वाहने एकत्रित जाळून भस्मसात करण्यात आल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली असून परिसरात हा एक चर्चेचा विषय झाला आहे. विनायकनगर तिसरा क्रॉस येथे रस्त्याशेजारी उघडकीस आलेला हा प्रकार पाहता काल मध्यरात्री अज्ञातांनी सदर तीन दुचाकी वाहने एकत्र आणून पेटवून दिल्याचा अंदाज आहे. या पद्धतीने ही दुचाकी वाहने भस्मसात करण्याचा नेमका उद्देश काय असावा याबद्दल सध्या विनायकनगर परिसरात उलटसुलट चर्चा होत आहे. Belgaum रेल्वे स्थानकावर राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी चौदा ऑगस्टला तीव्र आंदोलन करणार असल्याचे कर्नाटक दलित संघर्ष समितीचे रवी बस्तवाडकर यांनी सांगितले. Belgaum येथे आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले, दोन वर्षांपूर्वी Belgaum शहरातील रेल्वे स्थानकाचे नूतनीकरण केले आहे. येथे सर्व महापुरुषांचे पुतळे आहेत. मात्र बाबासाहेब आंबेडकर व शिवाजी महाराज यांचा पुतळा असतानाही अधिकारी व केंद्र सरकारच्या दुर्लक्षामुळे आज तागायत पुतळा उभारता आलेला नाही. अनेक वेळा लढा देऊनही दुर्लक्ष करणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यांच्या विरोधात उद्या तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला मंडळाचे सदस्य सिद्धराय मेत्री, सविता असोदी, संतोष कांबळे, मनोज हित्तलमणी, संगीता कांबळे आदी उपस्थित होते. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.